देते. आईचं दूध आटलं तेव्हा चालू केली दुधाची बाटली. शाळेत जाऊ लागलो तेव्हा चालू केली पाण्याची बाटली. माध्यमिक शिक्षण चालू सुरू केले तेव्हा चालू केली थंड्याची बाटली. उच्च शिक्षण सुरू केले तेव्हा चालू केली बियरची बाटली. तिने तहान नाही भागली. मग चालू केली देशी बाटली. ती का बरी नाही वाटली, ती का बरी नाही वाटली. मग चालू केली इंग्लिश बाटली. इंग्लिश बाटली ती बरी वाटली, पण तिने खिशाची तिजोरी आटली. मग चालू केली गावठी बाटली. ती बरी वाटली, पण ओव्हरलोड होऊन आतडी फाटली. दवाखान्यात गेलो दवाखान्यात गेलो डॉक्टरने लावली सलाईनची बाटली. त्या बाटलीचं पण काय भागेना. शेवटी प्राणज्योत मावळली आणि बॉडी घरी आणली. आंघोळ घातली गुलाब पाणी आणि अत्तराची बाटली. तिने हौस नाही फिटली. मग चितेवर ठेवली रॉकेलची बाटली. ती ओतली आणि तिथे सगळी हौस फिटली.